किती? 1010. 1500 रुपये प्रति क्विंटल, 1500. मिक्स आहे, 1300 रुपये प्रति क्विंटल, 1300 रुपये प्रति क्विंटल.
1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये.
1100 कट्टे.
सव्वा 1100 रुपये, सव्वा 11.5. बोलो 11.75. बोलो 11.75. बोलो 11.75 रुपये. 11.75 रुपये किया. बोलो 1200, 1200 रुपये.
समाधान होणार तुम्हाला.
काय करू द्या, सांगा लवकर.
माल एक नंबर आहे, पण मिक्स आहे.
मार्केटची परिस्थिती जशी आहे, सगळे व्यापारी बाहेरचे.
कसं म्हणतो? 1225.
अरे आहे मोठा, मी ते म्हणत नाही. मिक्स जे माल आहे का नाही, एक त्याला द्यायचं. आता तिला छाटून दिलं तर तिने घेत 14 रुपये मोप घेत आहे. तिला छाटून द्यायला लागतं. असं होत नाही. जात काढलं ना तर गिरेक थांबत नाही, पळून जातो.
लय अवघड झालं.
एक काम करा, आपल्या पदार्थ 1250.
1250, अखेर 1250. 12.5, 1250, 1500 रुपये. 1600 रुपये, 16.
8 2, 8 2, 8.5, अरे 8.5, 8.5, फाड फाड फाड, दो तीन फाड. 8.5, 850 रुपये, 8.5, 8.5, 8.5, बोलो 500 रुपये, 600, 700.
रिवर्स.
700.
लागत असल्यामुळे रिवर्स.
700. जाने क्या? 7, 800, अरे 800 रुपये, 800, 800, 800 रुपये, 8 डबल मत्ती करो नहीं, 800 कंडे डबल 15 बोलता, 800 रुपये, 8.5, 8.5, 8.5, 8.75, 8.75, 9, 900 रुपये, नहीं, 900 रुपये, 900 रुपये.
1400. तर शेतकरी मित्रो, 89 मराठीमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रो, आज मी पहिल्यांदा व्हिडिओ दाखवला आहे. आज तर गेल्या 2-3 दिवसातील पावसामुळे आवक आज 75 गाड्याची असताना सुद्धा एक नंबर मालाचा रेट हा रोजच्याप्रमाणेच 17-18 रुपये असा आहे. तर भिजलेल्या मालाला फक्त 500 ते 1000 रुपयेपर्यंत असा रेट मिळत आहे. एकूणच कांद्याची मार्केट सध्या एकदमच कमी असल्याचं या ठिकाणी जाणवलेलं आहे. एक नंबर जर माल असेल तर त्याला 1900 ते 2000 रुपये अशी काही अपवादात्मक वक्कल आहेत. मात्र सरासरी मार्केट एक नंबरचं हे 16-17 रुपये असं दिसून आलेलं आहे. आज बऱ्याच ठिकाणी मी फिरलो. क्वचित लागट भिजलेला न निवडलेल्या कांद्याचा रेट हा 1200 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. 2 नंबर कांदा हा 1300 ते 1400, 1500 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. गोल्टा गोल्टी 100 रुपयापासून ते 1000 रुपयेपर्यंतच दिसून आलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या सरकारच्या निर्यातीच्या चुकीच्या धोरणाचा फटका एकूणच गेल्या 6 महिन्यामध्ये आखाती देशामध्ये कांद्याची निर्यात होत नसल्यामुळं देशांतर्गत सध्याची आवक कमी असूनसुद्धा मालाचीच निर्यात होत नसल्यामुळं आज शेतकऱ्याला बाजार मिळत नसल्याचं जाणवत आहे. त्यामुळं आगामी पावसाळी हंगामामध्ये लागण करताना शेतकऱ्यांनी मर्यादितच लागण करावी, कारण सरकारचे हे धोरण शेतकऱ्याला आर्थिक फटका देणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी या गोष्टीची नोंद घेऊनच खरं तर आगामी कांदा लागवडीचं धोरण निश्चित करावं. नमस्कार.